आणि आता एक महत्त्वाची बातमी. केंद्रातील मोदी सरकारनं जम्मू काश्मीरमधील 370 कलम रद्द करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेत याविषयीचा प्रस्ताव दाखल करताच काँग्रेस आणि पीडीपी खासदारांसह विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली. यावेळी पीडीपीच्या एका खासदारानं तर थेट राज्यघटना फाडण्याचा प्रयत्न केला. मोदी सरकारच्या दुसऱ्या टर्ममधील हा मास्टर स्ट्रोक मानला जातोय.
इसे सरकारी गैजेट में प्रकाशित किया जाएगा. उस दिन से अनुच्छेद 370 के सभी खंड लागू नहीं होंगे, सिवाय खंड 1 के नामक तदनुसार पढ़ा जाएगा. संविधान के समय समय पर संशोधित सभी।
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेत जम्मू काश्मीरमधील कलम 370 रद्द करण्याचा प्रस्ताव सादर करताच काँग्रेससह पीडीपीच्या खासदारांनी जोरदार गोंधळाला सुरुवात केली. काँग्रेसचे नेते गुलाम नबी आझाद यांनी काश्मीरी नेत्यांच्या नजरकैदेच्या विषयावरून सरकारला कडाडून विरोध केला. तसंच त्याविषयी सरकारनं स्पष्टीकरण द्यावं अशीही मागणी केली.
हम कंडेम करते हैं उस एक्ट को. आर्टिकल 370 के द्वारा हमने हिंदुस्तान को जम्मू कश्मीर दिया. आज उसी संविधान और अजी लोकतंत्र को मोदी सरकार ने धज्जियां उड़ा दी. इसीलिए हम दोबारा प्रोटेस्ट में बैठते हैं. बीजेपी ने इसी संविधान का मर्डर भी किया, लोकतंत्र का मर्डर किया.
विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद यांनी सभागृहातच धरणं धरलं.
जिस संविधान के द्वारा, जिस आर्टिकल 370 के द्वारा
तर पीडीपीच्या खासदारांनी संविधानाच्या प्रती फाडण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे त्यांना सभागृहाबाहेर काढण्यात आलं. पीडीपीचे खासदार एवढ्यावरतीच थांबले नाहीत, तर त्यांनी अंगावरचे कपडे फाडूनही निषेध केला. केंद्र सरकारच्या या निर्णयाला बसपा, बीजेडी आणि AIADMK या पक्षांनी पाठिंबा दर्शवला. तसंच आपचे नेते अरविंद केजरीवाल यांनी सुद्धा या निर्णयाचं स्वागत केलंय.
अनवर, हमने कहा था कि हम इस बिल का समर्थन करते हैं. हमने कुछ कारण बताना चाहते हैं. इस देश में खाली जम्मू और कश्मीर जो है, वहीं पर सिर्फ माइनॉरिटी मुस्लिम कम्युनिटी नहीं रहती है.
बीजेपी ने
मात्र काँग्रेससह पीडीपी आणि नितीश कुमार यांच्या जेडीयू, MDMK या पक्षांनी या प्रस्तावाला विरोध केला. हा लोकशाहीचा खून असल्याची टीका MDMKचे नेते वायको यांनी व्यक्त केली.
आज loksabha में, राज्यसभा में पेश किए गए इस बिल को समर्थन नहीं देती है. हम इससे अपनी अलग राय रखते हैं. हमारा मानना है कि आर्टिकल 370 को बनाए रखना चाहिए.
सोमवारी राज्यसभेत अभूतपूर्व गोंधळ पाहायला मिळाला, पण मोदी सरकारच्या या मास्टर स्ट्रोकमुळे अवघ्या देशाचं राजकारण ढवळून निघालंय. Bureau report, news 18 Lokmat.